आम्ही आर्या शौर्याला जेवणानंतर बाहेर खेळायला आणलंय. हे अशा पळवता नुसतं बाहेर आल्यावर. ही शौर्य आहे तिच्या डॅडासोबत. आर्या, कुठं चालली तू? स्लो. चांदू मामा कुठे? वरती चांदू मामा आहे. Slow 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 slow. हळू ना आर्या, चल इकडे आता. बाय. पकडा पकडा शौर्याला, पकडा शौर्याला, पकडा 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 शौर्याला पकडा. ना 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 ना. त्यांना खूप मज्जा वाटते बाहेर आणल्यावर. पकडा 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 शौर्याला पकडा. पकडला पकडला पकडला. हा, थकली तू. वरती त्या दीदीला बाय करते शौर्या. बाय कर तिला, बाय कर दीदीला, बाय कर. शौर्या, ए शौर्या, माती माती खेळते तू. आर्याचा ब्रेक नाही लागत, आर्या डायरेक्ट खाली. अरे ब्रेक ब्रेक ब्रेक.